भावांनो आणि बहिणींनो, मी पहिल्यांदाच सत्यशोधक समाजाच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. येत असताना मी माझ्या मनाशी विचार करत होतो की तिथं कोण भेटतील. आमचे हरिदास दादा आहेतच, रचना पण येईल खात्री होती मला. पण एक छोटासा खाजगी संदर्भ तेवढा मी तुम्हाला सांगतो. माझा जन्म मुसलमानाच्या घरात झालेला आहे. माझे आई वडील उत्तर भारताचे असल्यामुळं नीट उर्दू आमच्या घरात बोलली जायची. माझी मातृभाषा उर्दू. माझं लग्न एका धर्मांतरित ख्रिश्चन मुलीशी झालं. ह्या नगरची मुलगी आहे, म्हणजे मी सासूरवाडीला आलेलो आहे. हां, आई मराठी भाषा बोलणारी. मला दोन मुलं, एक मुलगी. मुलीचं नाव काय ठेवायचं? मुसलमानाकडचं ठेवायचं का ख्रिश्चनाकडचं ठेवायचं? मग आम्ही बराच विचार केला आणि माझ्या मुलीचं नाव ठेवलं तरंग.
हां, म्हटलं सुरू झालंय, संपलं की लगेच.
म्हणजे ज्याच्यामध्ये इतिहासाचाही संदर्भ येऊ नये, धर्माचा तर संदर्भ येऊच नये, तो शब्द दोन भाषेमध्ये वापरला जावा असा शब्द मी तरंग नाव तिचं ठेवलं.
10 मिनिटं थांबा. हां, हां. तिला देऊ आणि हे संपलं की लगेच निघू आपण.
आणि नंतर मुलगा झाला, त्या चालीवर तो सारंग झाला.
आणि सुरुवातीलाच नाव घेतलंय माझं, त्यामुळे थांबवू आपण.
माझ्या मुलाचं आमच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांनी प्रेमविवाह केला.
सांगते की आलं की. हां, या ना, या.
त्यांना सापडली पोरगी मुसलमानाची. बरं, मुसलमानाची म्हणजे माझ्यासारख्या मुसलमानाची नाही, कट्टर मुसलमानाची, जिला माझ्याबद्दल भीती वाटते अशी. तर ती उर्दू भाषिक, MA Urdu, Urdu भाषिक. माझ्या मुलांची मातृभाषा मराठी बरं का, कारण आशाची मातृभाषा मराठी, मातृभाषा मायची भाषा. तर तसं आता त्या माझ्या नातवांची मातृभाषा झाली उर्दू. आता नातवं जेव्हा आजीकडे येतात तेव्हा आजी म्हणते, सोजा सोजा नाही झोपूंगा. हे संकट. बरं, पोरगी काही फार मागं नव्हती. पोरीने लग्न केलं ते एका शिखाबरोबर, सरदारजी. सांगायचं तात्पर्य असं की असं एखादं उदाहरण जर असेल तर मला त्यांना भेटायला खूप आवडेल.
नाही तर नुसतंच आपले सत्यशोधक. तर मी पहिल्यांदा आलो इथं आणि मला विषय दिला आहे तो शेतीचा. मला महात्मा फुलेंचं आकर्षण यासाठी आहे की त्या माणसानं त्या काळातल्या शेतकऱ्याचं चित्र रेखाटलेलं होतं. आपण आहोत ना फुलेवादी, आपण कधी रेखाटलं का चित्र आजच्या शेतकऱ्याचं? एक छोटंसं पाऊल होतो, पण मी तुम्हाला सांगतो, ज्या क्षणी तुम्ही शेतकऱ्याचं चित्र रेखाटाल त्या क्षणी तुमचे जातीचे बोलणं आणि वर्गाचं बोलणं बंद होऊन जाईल. मला दावा याचा. शेतकऱ्याचा प्रश्न हातात घेणं म्हणजे निखारा हातात घेण्यासारखं आहे. ते सोपं प्रकरण नाही आहे, ते जाळून टाकते तुम्हाला. हे काही भाषणाचा विषय नाही आहे, ही आग आहे, आग. आणि त्याच्यासाठी नुसतं भावनिक भाषणं दिले किंवा एखाद्याला शत्रू म्हणून त्याला शिव्या घातल्या म्हणजे मोकळं होता येत नाही. या क्षणाक्षणाला बदलावं लागतं. आजच्या क्षणाचं शेतकऱ्याचं चित्र काय आहे? दोनच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, खूप मोठं चित्र करता येईल. याच्यासाठी पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल शेतकरी या शब्दाची व्याख्या काय होते. लोक शेतकरी बितकरी शब्द आणि शेतकरीच काय असे अनेक शब्द आपण वापरत असतो, त्याची व्याख्याच आपल्याला माहीत नसते. शेतकरी म्हणजे शरद पवार शेतकरी नाहीत का म्हणते. आता शरद पवार शेतकरी व्याख्येत बसतात का? आमच्याकडे गोपीनाथराव मुंडे होते, ते स्वतःला शेतकरी म्हणायचे. 7-12 असली म्हणजे तो शेतकरी होतो असं नाही. तो शेतीचा मालक होईल पण तो शेतकरी होणार नाही. नीट लक्षात घ्या, 7-12 असणं ही काही क्रायटेरिया नाही. नंबर 2, आम्हाला लय शहाणे लोक भेटतात, जो प्रत्यक्ष शेतीमध्ये राबतो तो शेतकरी. लाडकी व्याख्या आहे अनेक भाबड्यांची येते. मी म्हणलं अंबानी कधी कारखान्यात काम करतो का? त्याला कसं काय कारखानदार तुम्ही म्हणता? शेतामध्ये राबण्याची गरज नाही, ती अट नाही आहे. अट वेगळी आहे. अट आहे ही ज्याच्या उत्पन्नाचं मुख्य साधन शेती आहे तो शेतकरी. ज्याच्या उत्पन्नामध्ये दुसरं काहीतरी आलेलं आहे, राजकारणातून येऊ शकतं, नंबर 2चा पैसा, अधिकारी लोक पैसे खातात, ते त्यांना व्हाईट करायचे असतात, त्यासाठी 7-12 घेऊन जमिनी घेऊन ठेवतात. नंबर 2चा पैशाचं उत्पन्न असणारे पुढारी, राजकारणी किंवा बिल्डर काय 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 असतील ते लोक शेतकरी नव्हे.
शेतकरी हा शब्द जेव्हा चळवळीतला माणूस उद्गारतो तेव्हा ज्याचं शेती हे मुख्य उत्पन्नाचं साधन आहे तो शेतकरी अशी व्याख्या करतो. भानगड फार आहे हो शेतीच्या बाबतीमध्ये, धड व्याख्या माहीत नाही. मग या शेतकऱ्याचं आजचं चित्र काय आहे? दोन मुद्दे मी त्याच्या संदर्भात सांगणार आहे. पहिलं चित्र असं आहे की आमच्या शेतकऱ्याच्या जमिनीचे तुकडे तुकडे झालेत, छिन्न विछिन्न झालेलं आहे. या देशामध्ये 85% शेतकरी हे अत्यल्प भूधारक आहेत, 2 एकरवाले. 2 एकरवाले किती आहेत? 85%. आणि जे लोक हमी भाव मागायला लागलेत ना, माझा त्यांना प्रश्न आहे की 2 एकरमध्ये 2.25 लाख रुपये शिल्लक राहतील खर्च वजा जाता, असा भाव द्यायचा असेल तर काय द्यावा द्यायला लागेल? आता कापूस आहे आमच्याकडे, कापसाला काय भाव द्यावा बाबा? उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव 2 एकरच्या शेतकऱ्याला. हे बा 2.25 लाख मी काही थाप मारलेली नाही आहे. सरकारी वेतन आयोग, सरकारी कर्मचाऱ्यांचा जो वेतन आयोग आहे ना, त्या वेतन आयोगानं ठरवलंय की चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला 18,000 रुपये महिना द्यायचा. का? माणसाला माणसासारखं जगण्यासाठी 18,000 रुपये महिन्याला लागतात असं धरून त्यांनी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा पगार ठरवलेला आहे. शेतकरी माणूस आहे ना, मग ह्या माणसाला माणसासारखं जगायचं असेल तर 18,000 रुपये महिना मिळाला पाहिजे, म्हणजे 2.25 लाख रुपये वर्षाला मागं पडले पाहिजेत. काय भाव दिला म्हणजे होईल? उगा हमी भाव मागायचा कसंही तोंडवर करून. मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. 20,000 रुपये क्विंटल भाव ठेवला कापाशीचा तर कदाचित एखाद्या वेळेस मिळेल. 20,000 रुपये भाव कोण देणार आहे? उगा आपलं काहीतरी मागायचं. अरे ज्या काळामध्ये 40 एकरचं होल्डिंग होतं त्या काळामध्ये तुम्ही मागितली हमी भाव, उत्पादन खर्चावर आधारित भाव ठीक होतं, पण आता त्याच्या पुढची मागणी करावी लागते. लक्षात घ्या, आपण आहे ना काळाच्या बरोबर चलत नाही. आपल्या महात्म्यांनी काय जे सांगितलं तेच आपल्याला पाठांतर करून सांगायची. हे संस्कार घेतलेले आहेत आम्ही, वैदिक संस्कार. पाठांतर करा आणि पुढं सांगत चला. स्वतःच्या डोक्यानं विचार करावा लागेल. 2 एकर सरासरी होल्डिंग असलेला हा देश, या देशातला शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायचा कसा, त्याचा नवा मार्ग काढावा लागेल. नंबर 2, एक मोठी इंटरेस्टिंग गोष्ट तुमच्या नजरेत आणू इच्छितो. बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सांगितलं की तुम्ही गाव सोडा, शहरात चला. शेकडो लोक निघाले. दया पवारच्या पुस्तकात संदर्भी आहेत.
शेतकऱ्यांना कुणीच नाही सांगितलं, शेतकऱ्यांना कुणीच सांगितलं नाही, कुणी महात्मा नाही, कुणी आंबेडकर नाही, कुणी नाही सांगितलं. पण शेतकऱ्यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गेल्या 20 वर्षामध्ये एक मार्ग काढला. त्यांनी आपल्या जमिनी विकल्या, उपाशी राहिले, पण पोरांना शिकवलं आणि सांगितलं, पोरा तू बाहेर जा. मला एक फोन आला मादळगावचा माझ्या मित्राचा. त्यांनी फोन केला, काका पोरग CET pass झालं, मग आता ते शेतीत माघारी येणार नाही. बघा, ते मोकळं झालं, शेतीतून बाहेर पडलं, ह्याचा शेतकऱ्याला आनंद झाला. हे गेले 20 वर्ष चाललेले. मला एका अर्थशास्त्रज्ञाने सांगितलं की दररोज 2000 लोक गाव सोडून शहराकडे जात आहेत. प्रचंड स्थलांतर या काळामध्ये होत आहे. तुमची ही सगळी पिढी जी आहे ना, तुमच्या बापांनी शिकवली म्हणून शेतीतून बाहेर पडलेले तुम्ही आहात. हे सगळे लोक हे आहेत. आणि हे शहाणपण बापाचं शहाणपण आहे, कोण्या महात्म्याचं आणि कोण्या विचारवंताचं शहाणपण नाही आहे. सामान्य शेतकऱ्यांना तो मार्ग दिसला आणि ते त्याच्यातून बाहेर पडू लागले. मित्रांनो, शेतीचा आजचा जे चित्र आहे की एका बाजूला स्थलांतर मोठ्या प्रमाणात होत आहे, दुसऱ्या बाजूला शेतीचे तुकडे इतके लहान झालेले आहे की ज्याच्यामध्ये जगणं कठीण आहे. आणि तिसरं, आज फुले असते तर काय लिहिलं असतं थोडी कल्पना करा. शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती? 4.5 ते 5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कुठल्या महायुद्धामध्ये इतकी माणसं मरत नाही, कोण्या महामारीमध्ये माणसं इतकी मरत नाहीत जितक्या माणसांनी आत्महत्या करून टाकलेल्या आहेत शेतकऱ्यांनी. त्यावेळेला महात्मा फुलेंसारखा माणूस आज असायला हवा होता की ज्याने आमच्या लक्षात आणून दिलं असतं की ही वेदना काय आहे, मग आम्ही लढायला निघालो असतो. तोपर्यंत काय मरणच शेतकरी तिकडं, आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं. ना निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम होतो, ना आमच्या सार्वजनिक जीवनामध्ये होतो. शेतकऱ्याच्या आत्महत्यांचा विषयच नाही. माझ्या काळाचं ठळक वैशिष्ट्य आहे, शेतकरी आत्महत्या करू लागलेले आहेत. मी ज्या काळामध्ये जगतोय त्या काळाची ओळख ही आहे. त्या काळाचा हा कलंक आहे माझ्या काळावर की या काळामध्ये एक नाही हजारो शेतकरी. तुम्हाला सांगतो, त्या ह्यांचं स्वातंत्र्याच्या अगोदर कर्नाटकामध्ये एका कुटुंबात आत्महत्या झाली, त्याचा उल्लेख शिंदे, हां वीर शिंदे यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला होता, तो वाचा. किती अस्वस्थता होती ह्या लोकांना, ती अस्वस्थता गेली कुठे?
मित्रांनो, शेतीचा प्रश्न समजून घेण्यासाठी काही कन्सेप्ट समजून घ्याव्या लागतील, संकल्पना. मी ज्या पद्धतीने इतर ठिकाणी बोलतो तसं तुमच्यासमोर बोलणार नाही, पण तुम्हाला एक लक्षात आणून देऊ इच्छितो की तुम्ही आणि मी ज्या काळामध्ये आहोत त्या काळामध्ये शेतकरी आणि स्त्रियांच्या भ्रूणहत्या होत आहेत आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. हे आत्महत्या शब्द चुकीचा आहे बरं का, पण ते मराठीचे प्राध्यापक लोकांनी नवीन शब्द शोधून आम्हाला द्यावा. आत्महत्या बघा कशी कमाल असते बरं का, की एक शेतकरी आहे, त्याला एक मुलगी आहे, मुलगी सासरी गेलेली आहे, सासरी तगादा ठरलेले आणखीन 25,000 रुपये तुझ्या बापाने दिलेले नाही ते घेऊन ये. ती येते, ते म्हणते आत्ता कापूस निघल या वेळेला मी देतो, काहीतरी इगीन पडतं, देऊ शकत नाही. पोरगी घरी जाते, स्वतःच्या हातानं रॉकेलचा डब्बा उचलते, स्वतःच्या हातानं अंगावर टाकते, स्वतःच्याच हातानं काडी पेटवते. बातमी काय येते माहिती का? अजून एक हुंडा बळी. मग तो बाप पोरीनं आत्महत्या केलेली आहे, लोक नावं ठेवायला लागलेले आहेत, दुसरी पोरगी जवान व्हायला लागलेली आहे, गावामध्ये सगळ्या त्याच्या डोक्यामध्ये सुनामी आहे. स्वतःच्या हातानं दोरी लावतो लिंबाच्या झाडाला, स्वतः लटकतो, मरतो. दुसऱ्या दिवशी बातमी काय येते? शेतकऱ्याची आत्महत्या. आत्महत्या या शब्दाचा अर्थ होतो या हत्येला कुणी जबाबदार नाही, आत्म स्वतः, ज्या मृत्यूला स्वतः जबाबदार आहे ती आत्महत्या. आणि तिकडं हुंडाबळी, कारण सासरकडे बोट दाखवायचं. शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये जर शब्द काढावा लागेल ना तर तो शब्द असेल सरकार बळी. सरकारनं मारलंय त्याला. तो शब्द वापरायचा आमच्या पत्रकारांमध्ये धाडस नाही, आमच्या लेखकामध्ये धाडस नाही, कारण ह्यांना समित्या लागतात, पदं लागतात, पुरस्कार लागतात, त्यामुळं ते सरकारबळी शब्द वापरणार नाही. पण वस्तुस्थिती अशी आहे की एकही शेतकऱ्यांची आत्महत्या ही आत्महत्या नाही, सरळ सरकारने केलेले ते खून आहे. हे चित्र आहे आजचं. हे समजून घेण्यासाठी एक कन्सेप्ट अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला, आपण आपल्यापैकी बरेच जण कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्याला काय ठरवावं लागतं? आम्ही पण कार्यकर्ते बरं का, आम्ही थोडा विचार केलेला होता.
समाजामध्ये संघर्ष रेषा कुठे आहे? मार्क्सवाद्यांनी म्हणजे कार्ल मार्क्सने लक्षात आणून दिलं की उत्पादन साधनांचे मालक आणि ज्यांच्याकडं मालकी नाही असे मजूर यांच्यामध्ये जो संघर्ष होतो तो वर्ग संघर्ष, आणि ही संघर्षाची रेषा आहे. म्हणून मार्क्सनं सांगितलं, कामगारांनो एक व्हा, एक होऊन मग सरकार बदलून टाकू आणि सगळी मालकी आपली करून टाकू, म्हणजे सरकारची करून टाकू. हे ठीक आहे. दुसऱ्या काही लोकांनी काय सांगितलं, खरा संघर्ष आहे वर्णसंघर्ष. उच्चवर्णीयांनी हे लुटीची व्यवस्था निर्माण केली, जाती निर्माण केल्या, वर्ण निर्माण केले आणि त्यांच्यामध्ये हा संघर्ष आहे. काही लोकांनी तर इतकं पुढं जाऊन सांगितलं की खालच्या जातींचं जागरण होणं म्हणजे त्यांचं सवर्णीकरण होणं, ब्राह्मणीकरण होणं म्हणजे त्यांचं जागरण होणं वगैरे वगैरे इथपर्यंत गेले. हे दोन विचार प्रवाह आहेत, त्यांच्या आपल्या आपल्या संघर्ष रेषा आहेत. पण मला असा प्रश्न पडतो की स्त्रिया आणि शेतकरी हे दोघंच कसे काय बळी पडतात हो व्यवस्थेमध्ये? हे बळी पडतात त्याचं कारण असं आहे की हे सर्जक आहेत. शब्द लक्षात ठेवा, सर्जक. सर्जक म्हणजे काय? सर्जक म्हणजे नुसती नवनिर्मिती नाही, अशी निर्मिती की जी निर्मिती पुन्हा नवीन जन्म देऊ शकते. शेतकरी एक बी टाकतो, त्याच्यातनं 100 दाणे तयार होतात, पुन्हा ते 100 दाणे पेरले, हजारो दाणे तयार होतात. ही प्रक्रिया सर्जनाची. स्त्री अपत्यजनन करतं, ते अपत्य पुन्हा नव्या जन्माला कारण ठरतं. ही सर्जक आहे. सर्जकांचं शोषण, सर्जकांचं शोषण हा इतिहास आहे. मगाशी ज्ञानदेवराव राऊत सांगत होते की शेतकऱ्यांच्या शोषणाचा इतिहास फार जुना आहे. स्त्री याला संस्कृतीनं, परंपरांनी, तुम्ही म्हणत असाल तर धर्माने गुलाम केला आणि शेतकऱ्याला राज्यव्यवस्थेनं गुलाम केलेला आहे. सर्जकांचं शोषण आणि त्याच्या विरुद्ध बांडगुळ. बांडगुळ शब्द जरा कळायला सोपं करून सांगतो, अवघड केलं की लोकांना सोपं वाटतं. पॅरासाईट म्हणतात त्याला. पॅरासाईट म्हणजे परोपजीवी. झाडावर जे झाड येते का, झाडावर दिसतं झाड, ते परोपजीवी. खालच्या झाडानं सगळं अन्न आणायचं आणि ह्याला आयतं खायचं, असे परोपजीवी. कोण आहेत परोपजीवी? काय बघा तुम्ही, आपल्या व्यवस्थेमध्ये सरकारी नोकर बांडगुळ नंबर 1, पुढारी नंबर 2, आणखीन कोण कोण आहेत?
असे अनेक आहेत. हे ठळक दोन, पुढारी आणि कर्मचारी, हे उत्पादन काहीच करत नाही, नवनिर्मिती काहीच नाही, सर्जन तर जाऊ द्या हो, लांबची गोष्ट आहे, काहीच निर्माण करत नाही. पण शेतकरी आणि स्त्री हे सर्जक घटक आहे, यांना गुलाम ठेवायचं आहे, त्याच्यासाठी पूर्ण व्यवस्था तयार केली जाते. हा जगाचा गोल आहे ना, हा जगाचा गोल कुणी तोलला? पुराणात असं सांगितलंय की एक साप आहे शेष, शेषाच्या शिरावर आहे, ते डोलला की भूकंप वगैरे होतो, ते बकवास.
शेष नाही.
डाव्यांनी आम्हाला काय सांगितलं? कामगारांच्या तळ हातावर. पण मी तुम्हाला सांगतो मोठ्या अधिकारवाणीनं, ह्या जगाचा गोल दोन हातावर तोललेला आहे.
अण्णाभाऊ साठे.
एक शेतकऱ्याचा हात आहे आणि दुसरा स्त्रीचा हात आहे. या दोन हातावर हे जग तोललेलं आहे. याच्यातला एकही हात जर बाजूला पडला तर हे जग नष्ट होऊन जाणार आहे. या जगामध्ये डॉक्टर मेले तर काही बिघडणार नाही, थोडी अडचण येईल. जगातले सगळे डॉक्टर, सगळे वकील इथले सोडून, सगळे प्राध्यापक, शिक्षक, हे अडचण होईल. पण शेतकरी जर मेले तर खायला दगड कामाचे नसतात, लोखंड खाऊन जगता येत नसतं, खायला अन्नच लागतंय आणि आज तरी अन्न लागतंय तर ते पिकवतो शेतकरी. तो नसेल तर तुम्हाला शेतकरी व्हावं लागेल जगण्यासाठी, त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही. आणि स्त्रिया संपल्या तर हळूहळू, कारण तुम्ही काही नवीन जन्म देणार नाहीत, त्यामुळं हळूहळू हे जग नष्ट होऊन जाणार आहे. हा जगाचा गोल दोन हातावर तोललेला आहे. एक हात शेतकऱ्याचा आहे आणि दुसरा हात स्त्रीचा आहे, आणि हे दोन्ही घटक सर्जक आहे. ह्या सर्जकांनी आपली जागा सोडू नये, ह्यांनी राबत राहावं, याच्यासाठी सगळी व्यवस्था निर्माण केलेली आहे. हे जर पुढे आले, हे जर स्वतः, आणखीन एक लक्षात घ्या, मी एक दुसऱ्या संदर्भात सांगतो. मला जर कोणी विचारलं, तीन शब्द आहेत, स्वातंत्र्य, समता आणि न्याय. बंधुता ठीक आहे, न्याय, याच्यामधलं एक शब्द निवडायचा असाल तर तुम्ही कोणता शब्द निवडाल? मी सांगितलं, मी स्वातंत्र्य निवड. कारण समतेमध्ये स्वातंत्र्य असेलच असं काही नाही बरं का. गोठ्यातल्या सगळ्या गायांना सारखा चारा मिळू शकतो, पण स्वातंत्र्य नसतं तिथं. पण स्वातंत्र्य द्यायचं असेल तर तुम्हालाही स्वातंत्र्य आणि मलाही स्वातंत्र्य, म्हणजे समानता आपोआप येते.
आणि न्याय तर काल सापेक्ष असते हो. चंद्रचूड असले की त्यांचा न्याय असतो आणि हे आले की ह्यांचा न्याय असतो. असलं न्याय चालू असतो आपल्या देशामध्ये. जगात आहे न्याय कालसापेक्ष असते. एकेकाळी राजनिष्ठा हे फार मोठा न्यायाचा निकष असायचा, आज तो काही राहिलेला नाही आहे. त्यामुळं न्याय, समता आणि स्वातंत्र्य ह्याच्यामध्ये स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे. आणि सर्जकांना काय हवंय माहिती आहे? फक्त स्वातंत्र्य, नथिंग मोर. स्त्रियांना मागितलं तुम्हाला काय पाहिजे? मला स्वातंत्र्य पाहिजे. शेतकऱ्यांना विचारलं तुला काय पाहिजे? मला स्वातंत्र्य पाहिजे. स्वातंत्र्याशिवाय दुसरी गोष्ट सर्जकाला लागत नाही. हे जे बाकीच्या मागण्या आहेत ना, हे करा आणि ते करा, सब बकवास, फक्त स्वातंत्र्य द्या. आणि मी हे शेतकऱ्यांच्या संबंधात आवर्जून सांगतो. आणि हो, एक दोनच मिनिटाचं आहे, म्हणजे खरं भाषण आता सुरू व्हायला. तर मी खरं तर आलो होतो ते हे सांगण्यासाठी की या देशातला शेतकरी गुलाम आहे. त्याचे तीन कायदे पुरावा आहे. पहिला कायदा आहे कमाल शेतजमीन धारणा कायदा, म्हणजे त्याला सिलिंगचा कायदा म्हणतात. हा कायदा फक्त शेतजमिनीला आहे, अंबानीच्या जमिनीवर नाही, गरवारेच्या जमिनीवर नाही, बजाजच्या जमिनीवर नाही. ह्या कारखानदारांना किती जमीन घेता येते, फक्त शेतकऱ्यावर ते निर्बंध टाकले गेले आणि त्याचा दुष्परिणाम हे आहे की आज जमिनीचे तुकडे झालेले आहेत. पहिला कायदा मी आता फक्त धावतच सांगू शकतो. दुसरा कायदा आवश्यक वस्तू कायदा.
हं.
आवश्यक वस्तू कायदा हा जीवनावश्यक शब्द नाही आहे बरं का तिथं, तो इसेन्शियल कमॉडिटीज ॲक्ट आहे. इसेन्शियल म्हणजे आवश्यक, आवश्यक वस्तू कायदा आहे. म्हणजे या मोठी गंमत आहे बरं का, इथं वकील असतील तर त्यांनी मला मार्गदर्शन करावं. कायदा जो लिहितात ना, त्या कायद्यामध्ये पहिला पॅराग्राफ असतो त्या कायद्यामध्ये वापरलेल्या शब्दांचा अर्थ काय. तर आता आवश्यक वस्तू कायदा, ह्याच्यामध्ये आवश्यक वस्तू म्हणजे काय, कायद्यामध्ये काय लिहिलं माहीत आहे? कायद्यामध्ये लिहिलेलं आहे सरकारला वाटेल ती वस्तू म्हणजे आवश्यक वस्तू. ही आमच्या देशातल्या कायद्याची स्तर आहे. आणि तिसरा आहे जमीन अधिग्रहण कायदा. मी त्या तपशिलामध्ये नंतर बोलेन त्याच्याबद्दल कधीतरी. पण त्याच्याही पुढची एक गोष्ट तुम्हाला सांगतो.
मला माझ्या देशाचं संविधान हे पहिल्यांदा निर्माण झालं बरं का. या देशाला संविधान नावाची गोष्टच नव्हती. या देशामध्ये देश स्वतंत्र झाला तेव्हा 550 संस्थानं होती, वेगवेगळी राज्य होती. त्या सगळ्यांना एकत्र केल्यानंतर जी घटना माझ्या देशाला मिळाली ती मला वंदनीय आहे. परंतु या घटनेची वाट लावलेली आहे हे तुम्हाला माहीत आहे? त्याला प्रश्न विचारणार का नाही? मला बाबासाहेब आंबेडकरांनी, अमक्यांनी, त्यांनी, ते स्वातंत्र्य योद्धे लोक होते, त्या सगळ्यांनी जी घटना दिली ती मला वंदनीय आहे, त्रिवार वंदनीय आहे. पण त्याच्यामध्ये केलेले बदल हे राज्यकर्त्यांनी केलेले आहेत, ते बदल तुम्हाला मान्य आहेत? पहिला बदल म्हणजे घटना स्वीकारली आम्ही, घटना स्वीकारली 26 जानेवारी 48ला आणि 51मध्ये 18 जून 51ला पहिली घटना दुरुस्ती. आणि काय घटना दुरुस्ती केली? एक नवं परिशिष्ट, आमच्या मूळ घटनेला 8च परिशिष्ट होते, नवं परिशिष्ट जोडलं आणि त्या परिशिष्टामध्ये जे कायदे टाकले जातील त्यांच्या विरुद्ध कोर्टात जाता येत नाही. कोर्टात जाता येत नाही. कसलंच लोकशाही. अरे माझ्यावर अन्याय झाला तर मी कोर्टात नाही जायचं. त्या काय आज तुम्हाला सांगतो तुमच्या माहितीसाठी, कुठेही कोर्ट करायला मला हरकत नाही. आज 284 कायदे त्या घटनेच्या परिशिष्ट 9 मध्ये आहे आणि त्याच्यातले 250 कायदे हे फक्त शेती आणि शेतकऱ्यांशी संबंधित आहे. हा योगायोग आहे? मुद्दाम तुम्ही शेतकऱ्याला गुलाम करण्यासाठी या कायद्यांच्या विरुद्ध या लोकांनी लढू नये म्हणून तुम्ही ते परिशिष्ट 9 आणून ठेवले घटनेमध्ये. मला माझी मूळ घटना द्या, मला बाबासाहेबांनी दिलेली घटना द्या, ज्या घटनेमध्ये परिशिष्ट 9 नाही असं द्या. ही मागणी म्हणजे स्वातंत्र्याची मागणी आहे. शेतकऱ्यांना दुसरं काहीही नको, फक्त एक गोष्ट द्या की ही जी कायद्याच्या जंजाळामध्ये, कायद्याच्या साखळदंडामध्ये या शेतकऱ्यांना बांधून ठेवलेलं आहे त्यांना मुक्त करा. धन्यवाद.